नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये युवकांच्या रोजगारासंदर्भात परिस्थिती काय आहे, जागतिक पातळीवर काय आहे, भारत देशाच्या पातळीवर काय आहे. खरं तर जागतिक पातळीवरची युवकांची रोजगाराची परिस्थिती अभ्यासण्यापेक्षा आज भारतातल्या युवकांची रोजगाराची स्थिती काय आहे याच्यावर थोडं एक उहापोह करणं गरजेचं वाटतं, म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि त्यामुळे हा आपल्या सगळ्यांचाच विषय आहे, कारण आपण असं म्हणतो की भारत हा तरुणांचा देश आहे आणि बहुतांश लोकसंख्या ही तरुण लोकसंख्या आहे. त्यामुळे तरुणांचे मुद्दे खूप महत्त्वाचे या दृष्टीने वाटतात. खरं तर आता हा हंगाम निवडणुकीचा हंगाम चालू आहे, त्यामुळे आपण सगळेजणच म्हणजे आपल्यापैकी बरेच जण सगळे निवडणुकीच्या चर्चांमध्ये निवडणुकांमधील पक्षीय मॅनिफेस्टोज काय आहेत, कोण काही वचनं देतं, कोण काही धोरणं मांडतं, त्याच्यावर बऱ्याचदा ते विश्लेषण आपण ऐकत असतो. परंतु त्याच दरम्यान आपल्या युवकांच्या रोजगाराच्या दृष्टीने जे काय आता बदलती परिस्थिती आहे ती आहे त्याबद्दल चर्चा करणं पण खूप महत्त्वाचं आहे. चर्चेचा मुद्दा असा की आत्ता अलीकडेच एक इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ILOचा एक report आला आणि त्याच्यामध्ये त्या report मध्ये काही बऱ्याचशा रोजगाराच्या संदर्भात काही मुद्दे मांडलेले आहेत, हायलाईट आहेत. तर त्याच्यावर चर्चा करणं या दृष्टीने महत्त्वाचं होतं की आपण ज्यावेळी एक तर निवडणुकांमध्ये आहोत आणि निवडणुकांमध्ये आपण ज्यावेळी मत देणार असतो त्यावेळी ज्यावेळी आपल्याला राजकारणी येतात त्यावेळी आपण आपल्याला काय हवं ही भूमिका मांडत असतो त्यांच्यासमोर. तर त्यामुळे अशा मुद्द्यांचा उहापोह आपण करणं गरजेचं वाटतं, म्हणून हा प्रपंच आहे. नमस्कार, माझं नाव अनंत कदम आणि आपण बघताय Anant Kadam official YouTube channel. हा report आल्यानंतर बरीचशी चर्चा झाली होती. खऱ्या अर्थाने ज्यावेळी आंतरराष्ट्रीय पातळीवर चे report येतात त्यावेळी ते रेकग्नाईज केले जातात, परंतु त्याचं विश्लेषण दोन्ही बाजूंनी केले जातं. एक तर एक सकारात्मक दृष्टीने त्याचं विश्लेषण केलं जातं आणि एक तो report जो आहे किंवा त्यातमधले जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे खरे नाहीत किंवा ते वास्तवाशी जोडलेले नाहीत अशांचीही काही मतं असतात. त्यामुळे प्रत्येकाची मतं वेगवेगळी असणं हा भारतीय लोकशाहीचा खऱ्या अर्थाने एक वेगळी एक ताकद आहे. त्यामुळे आपण लोकशाहीमध्ये राहत असताना आपण एखाद्या मुद्द्यांच्या विषयी सकारात्मक किंवा आपलं मत व्यक्त करू शकतो आणि तो मुद्दा त्या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने समजू शकतो. परंतु आपण ह्यामध्ये असा विचार करणार आहोत की कुठली एकच बाजू नाही तर दोन्ही बाजूने आपण त्याच्यावर विचार करणार आहोत. खरं तर या report मध्ये असं म्हटलं आहे की जे सुशिक्षित तरुण आहेत, म्हणजे उच्च शिक्षित आणि मग दुय्यम पातळीपर्यंत जे युवक आहेत त्यांचं बेरोजगारीचं प्रमाण साल 2000 ते 2022पर्यंत दुप्पटीने वाढलं अशा पद्धतीचं एक निरीक्षण त्यामध्ये मांडलेलं आहे. तो नकाशा आपल्याला आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, दिसतोय, तर त्यामुळे आपण ते बघूही शकता कोणकोणच्या पातळीवर हे बदल झालेले आहेत. त्या report मध्ये आणि एक असा मुद्दा होता की ज्यावेळी आपण असं म्हणतो की एवढी जर बेरोजगारी गेल्या 10 वर्षात किंवा 20 वर्षात वाढलेली असेल, तर मग आपण जे आता म्हणतो आहे की आपल्याकडे विशेषतः भारताच्या आणि केंद्रीय पातळीवर वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या रोजगाराच्या योजना आहेत, रोजगार संधी उपलब्ध करण्याच्या योजना आहेत आणि त्या अनुषंगाने काही कायदेशीर किंवा योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातात. पण ह्या जर योजना असून देखील जर आपल्याकडे बेरोजगारीचं प्रमाण वाढत असेल तर मग ती चिंतेची बाब आहे. आणि त्याच्यावर जर या सगळ्या योजना असूनही जर बेरोजगारीचं प्रमाण म्हणजे विशेषतः सुशिक्षित बेरोजगारांचा आपण आज विचार करणार आहोत, रोजगाराचं प्रमाण जर एवढं वाढलेलं असेल तर अशा परिस्थितीत मग ह्या योजना किंवा आपल्या आपल्या देशाच्या विकासाची दिशा ही स्ट्रेंथन आहे असं जे मानतो किंवा आपण माध्यमांमध्येही ऐकतो की आज आपला देश प्रगती करतो, आपल्या देशाचा विकास होतो आणि त्यामुळे मग असं जर विकासाची प्रक्रिया असेल तर मग अशा पद्धतीने रोजगारी म्हणजे उद्योगधंद्यांची वाढ होत असेल, सेवांमध्ये वाढ होत असेल तर खऱ्या अर्थाने रोजगार वाढायला पाहिजे. परंतु आज अशी परिस्थिती या report मधून अशी समोर येते की रोजगारीचं प्रमाण बेरोजगारीचं प्रमाण दुप्पटीने वाढलं आहे. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी काहीतरी एक कन्फ्युजिंग एक सिच्युएशन आहे आणि त्या सिच्युएशनवर आपण विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचदा सरकारी आकडे पण आपण बघतो की सरकारी आकड्यांमध्ये म्हणतात की एवढे लाख रोजगार निर्माण झाले, एवढ्या कोटी रोजगार निर्माण झाले. हे जर निर्माण होत असतील तर मग अशा पद्धतीचे रिपोर्ट्स कसे येतात? अर्थात ह्या report कडे दोन्ही बाजूने हा report जो आलेला आहे तो काही त्याची तथ्य काय आहेत त्याच्यावर पण बरंच अवलंबून असतं. त्यामुळे या report ला नाकारणं पण किंवा हा report जसं म्हणतोय तसं स्वीकारणं पण थोडं कठीण वाटतं. कारण बऱ्याच वेळा म्हणजे जर आपण डायरेक्टर ऑफ एम्प्लॉयमेंट चं जर डिपार्टमेंटची जर आपण वेबसाईट बघितली तर 22-23च्या दरम्यान त्यांचं जे रोजगारांचं प्रमाण, रोजगार निर्मितीचं प्रमाण हे 2-3% वाढलं आहे. परंतु या report ला धरून जर बघायचं झालं, 22पर्यंत म्हणायचं झालं तर 19, 20 आणि 21 या वर्षामधले जे बेरोजगारीची चा रेशो होता त्याच्यापेक्षा आत्ता 24-22मध्ये तो रोजगारीचा रेशो कमी होतो. त्यामुळे ह्या आकड्यांकडे बघताना की ते आकडे खरे की काय, अशा पद्धतीने पण एक कन्फ्युजन निर्माण होतं. आणि त्यामुळे ह्या कन्फ्युजन परिस्थितीमध्ये आपण खरोखरच बेरोजगारी आहे का, खरोखरच बेरोजगारी नाही का, अशा एक हा report ज्यावेळी आला त्या report च्या अनुषंगाने काही सकारात्मक, काही म्हणजे विशेषतः विरोधी पक्ष जे आहेत भारतातले, त्यांनी बेरोजगारी, युवकांची बेरोजगारी याच्यावर कन्सर्न व्यक्त केलं आणि त्यांचा तो रोल आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढत असेल तर एक राजकीय पक्ष म्हणून त्यांनी आवाज उठवायलाच पाहिजे. परंतु शासनाच्या स्तरावरून पण देखील काही लोकांनी असं म्हणलं की हे असं असू शकत नाही, प्रॅक्टिकल तथ्यांवर नसतात, अशी पण भूमिका काहींनी मांडली. म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याचशा माध्यम कर्मींनी किंवा विविध विचारवंतांनी वेगवेगळे विचार मांडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काहींनी त्याला सपोर्ट केला, काहींनी त्याच्यावर आक्षेप पण नोंदवले आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आता विश्लेषण करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी कशा पद्धतीने बघणं, परंतु काही वेळा विश्लेषण अशा पद्धतीने केलं जातं की जो मूळ मुद्दा आहे तो मूळ मुद्दा बाजूला राहून खऱ्या अर्थाने आपण ही परिस्थिती जर असेल, तर ती सुधारण्यासाठी काय मार्ग असायला लागतात ह्याच्याकडे मग जात नाही. म्हणजे मी त्या दिवशी TV बघताना एक असं जाणवलं होतं की एक मोठे पत्रकार आहेत हिंदीमधले, TV अँकर आहेत, त्यांनी विश्लेषण केलं की भारतातल्या तरुणांना फक्त नोकऱ्याच का लागतात, त्यांना मग ऑफिसमध्ये बसून सेक्रेटरीच का व्हावं लागेल, ते एलन मस्क किंवा अंबानी किंवा अडाणी का होत नाही. तर हे त्यांचं मत होतं. परंतु ते करत असताना त्यांनी हे विश्लेषण करत असताना आज आपल्या विशेषतः ग्रामीण भागातल्या तरुणांना किंवा जे सेमी अर्बन एरियामध्ये राहणाऱ्या तरुणांना किती भांडवलाची पूर्तता आहे किंवा व्यवसाय करण्यासाठी काही इन्फ्रास्ट्रक्चर किती आहे याचा पण विचार करायला असतं. म्हणजे सगळेच जर झाले व्यावसायिक तर सगळ्यांना ती रिसोर्सेस असतील असं अशातली बाब नसते. परंतु ज्यावेळी आपण एखाद्या बाबतीत म्हणजे मुद्दा काढायचा म्हणून तर मग एका अर्थाने ही युवकांची टिंगल केल्यासारखं होतं, कारण प्रत्येकाला एक सेक्युअर आपले जीवन जगण्यासाठी संसाधनं लागतात आणि त्यासाठी आजच्या परिस्थितीत नोकरी म्हणजे सरकारी नोकरी ह्या एक लोकांच्या दृष्टीने एक खात्रीशीर उत्पन्नाचा स्रोत आहे. त्यामुळे लोकांचा त्याच्याकडे कल असणे, युवकांचा त्याच्याकडे कल असणं काही चुकीचं नाही, कारण शेवटी ही रचना आपल्यासाठी आहे, लोकांसाठी रचना आहे आणि त्या लोकांसाठी असणाऱ्या रचनेमध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळणं अशी अपेक्षा करणं काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे तो विश्लेषण आपण एका बाजूला ठेवूया, परंतु एका अर्थाने आपली वाढणारी लोकसंख्या आहे किंवा वाढणारी डेव्हलपमेंट आहे किंवा डेव्हलपमेंटमधली जी सेक्टर्स वाढत आहेत त्याच्यामध्ये रोजगाराची संधी किंवा रोजगाराभिमुख व्यवसायांची संधी किती होते हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये आपल्या लक्षात येईल की जर भारताची इकॉनॉमिक ग्रोथ असेल किंवा डेव्हलपमेंट असेल ही जर वाढत असेल आणि रोजगाराची संख्या कमी जर होत असेल तर मग त्या डेव्हलपमेंटमध्ये सर्वसामान्य माणसाची भूमिका काय? कारण कदाचित ही डेव्हलपमेंट काही ठराविक लोकांच्या पैशातून किंवा ठराविक लोकांच्या कॉर्पोरेट सेक्टरच्या माध्यमातून होत नाही ना, किंवा मग ही डेव्हलपमेंट खऱ्या अर्थाने हे ग्रासरूटपासून शहरापर्यंत असलेल्या प्रत्येक स्टेक होल्डर्सच्या भल्याचा विचार करून होते का, याचा आपण विचार करायला लागेल. आणि जर ती सर्वात्मिक किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट ग्रोथ नसेल तर त्या अर्थाने त्या ग्रोथला तसा काही अर्थ होत नाही. म्हणजे ज्या ग्रोथच्या सोबत स्थानिक सोयीसुविधा किंवा रोजगार असेल किंवा रोजगाराभिमुख जे व्यवसाय आहेत त्याला एक स्कोप क्रिएट होतो, अशा डेव्हलपमेंटमध्ये खऱ्या अर्थाने तिला आपण डेव्हलपमेंट म्हणू शकतो. म्हणजे आज आपण विचार केला तर मोठमोठ्या कंपन्या पूर्वी काही जे व्यवसाय होते ते खरं तर ते ग्रामीण पातळीशी, ग्रामीण भागाशी किंवा शहरीमधला गरीब वर्ग आहे त्याच्याशी जोडलेला काही व्यवसाय असायचे. आता मीठ पण मोठमोठ्या कंपन्या तयार करतात किंवा साधी साधी केरसुनी असेल, केरसुनी पण एका मोठ्या कंपनीची येते. आणि त्यामुळे जो ज्या पद्धतीने चांगलं फाईन प्रोडक्ट जर लोकांना मिळत असेल तर अर्थातच ग्राहकांचा कल हा चांगलं फाईन प्रोडक्ट घेण्याकडे कल जातो. आणि स्थानिक पातळीवर होणारी उत्पादनं किती अर्थाने विक्रीला जातील किंवा त्यांच्या मार्केट त्यांच्या मार्केट अपॉर्च्युनिटी काय आहेत, मार्केटमध्ये ते टिकतील का, हा सगळा विचार केला तर मग आजचा तरुण किंवा आजची तरुणी हे छोटे छोटे व्यवसाय करायला पण कठीण होतं. म्हणजे बऱ्याचदा मी असं फिरतो त्यावेळी असं लक्षात येतं की काही लोक हिरहिरीनं व्यवसाय तयार करतात पण 5-6 महिन्यात त्यांनी तो व्यवसाय बंद केलेलं लक्षात येतं. त्यामुळे व्यवसायांमध्ये एवढे एवढे अनिश्चितता आहे की तो व्यवसाय करणं म्हणजे जर आपल्याकडे काही जर व्यवसायामध्ये जर थ्रेट्स आले किंवा व्हल्नरॅबिलिटी आली तर ते मॅचअप करण्यासाठी काही जो एक सपोर्ट स्ट्रक्चर लागतं, जो जो आगाऊ निधी लागतो, तो आगाऊ निधी आपल्याकडे नसल्यामुळे व्यवसायात लोक रिस्क म्हणजे धोका स्वीकारून व्यवसाय करत नाही. हे वास्तव जर बघितलं तर मग लोकांना मग अडाणी अंबानी, एलन मस्क का त्याने होऊ नये अशा पद्धतीचं बोलणं पण मला वाटतं न्यायाला धरून नाही. आणि मग ती एक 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 जे ज्याच्याकडे रिसोर्सेस नाही अशावर एक टीकेकडे जाते.
तर त्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्या मुद्द्यांकडे बघायला पाहिजे. दुसरा प्रश्न व्यवसायाकडे जर बघितलं, विशेषतः महिलांचं व्यवसायातलं प्रतिनिधित्व म्हणजे जर बघितलं तर या report मध्ये, ILOच्या report मध्ये देखील महिलांचं व्यावसायिक महिलांचं प्रमाण खूप खूप कमी होत चाललं होतं. म्हणजे ते काही अंशी 20-21च्या दरम्यान जास्त होते, 19-20च्या दरम्यान जास्त होतं, आता ते 22-23च्या दरम्यान कमी होतानाचे आकडे दिसतात. आणि त्यामुळे मग एक चिंतेची ही पण बाब आहे की जर डेव्हलपमेंटमध्ये सगळ्या स्टेक होल्डर, महिला असतील, युवक असतील किंवा ग्रामीण मजूर असतील, ग्रामीण भागातली व्यावसायिक असतील, त्यांचा जर समान किंवा न्याय्य वाटा जर नसेल तर त्या अशा डेव्हलपमेंटमध्ये किंवा अशा रोजगार निर्मितीला जास्त बूस्ट मिळत नाहीत, हा एक अनुभव आहे. आणि त्यामुळे मला वाटतं विश्लेषण करताना पण एका दृष्टीने फक्त आक्षेप नोंदवणं किंवा मग काहीतरी चांगली स्वप्न दाखवणं किंवा चांगलं चांगलं पिक्चर तयार करणं, ह्याच्यामध्ये खरे खरे जे मुद्दे असतात ते खरे मुद्दे लपू शकत नाही, हे वास्तव आहे. मुद्दा परत एक आपण तटस्थाने बघायचं झालं तर हा जर report खरा असेल, डबल जी सुशिक्षित बेरोजगारांची संख्या डबल झाली किंवा बेरोजगारी डबल झाली असं जर विचार करत असू तर जे रोजगारयोग्य स्त्री पुरुष आहेत, युवक आहेत, त्यांची निराशा का दिसते आपल्याला? म्हणजे आज आपल्याला जसं म्हणतो की युवकांकडून जी रोजगाराची मागणी किंवा नोकरींचे तयार करण्यासाठी जो एक प्रेशर ग्रुप तयार लागतो तो युवकांमध्ये कुठे दिसत नाही. आणि तर तो जर प्रेशर ग्रुप दिसत नसेल किंवा तशा जर मागणी दिसत नसेल तर मग आपण बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे असं कसं म्हणणार, हा पण एक मुद्दा येतो. आता त्याच्यामागची कारणं शोधायला लागतील, परंतु बऱ्याचदा युवकांशी बोलताना असं लक्षात आलं, आपण बोलतो कोण, आमचं कोण ऐकणार आहे. आणि विशेषतः युवकांशी बोलताना लक्षात येते की त्यांना राजकारण्यांवर खूप राग आहे. म्हणजे त्यांच्याच राजकीय धावाधावीत, पळवापळवीत, त्यांच्याच राजकीय त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांचा जो संघर्ष चालला आहे त्यामध्ये युवकांचं ऐकणार कोण, अशा तऱ्हेची एक निराशा पण आपल्याला दिसते. त्यामुळे खऱ्या अर्थाने परिस्थिती आहे, परंतु एवढं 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 वातावरण एक विचित्र वातावरण तयार झालं की बेरोजगारी आहे, बेरोजगार असताना देखील तो आपल्याला रोजगाराची मागणी किंवा रोजगाराची मागणी घेऊन कुठे लोकांसमोर येतो आहे, सरकारसमोर येतो आहे किंवा अग्रेसिव्हली आपली भूमिका युथ मांडतो आहे, असं दिसत नाही. त्यामुळे तो एक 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 विचार करण्याची मला वाटतं गोष्ट आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण मागे म्हणजे गेल्या 10 वर्षाच्या अगोदर जी काही वेगवेगळ्या युथ आंदोलनं असायची ती बेरोजगार संदर्भात बोलायची, काही कॉलेज युनिव्हर्सिटीजमध्ये काही आंदोलनं व्हायची आणि त्याच्यामध्ये हे युवकांचे जे मुद्दे आहेत, म्हणजे शिक्षणाचे मुद्दे असतील, व्यावसायिक मुद्दे असतील, नोकऱ्यांचे मुद्दे असतील, ते मुद्दे चर्चेले जायचे, त्याच्यावर एक साधक बाधक चर्चा व्हायची. परंतु अलीकडे ह्या मुद्द्यांवर युवकांचं जे ॲग्रेसिव्ह पुढाकार ज्याला लागतो तो पुढाकार कुठेतरी हरवत गेला आणि त्याच्यामागची काय स्थिती आहे किंवा त्याच्यामागची काय कारणं ते आज तरी माहीत नाही, त्याचं विश्लेषण करायला लागेल. परंतु एका बाजूने ही एवढी विदारक परिस्थिती असताना युवक आपल्या मागण्या घेऊन सरकार किंवा जनतेसमोर काय येत नाही हाही देखील मुद्दा आहे. आणि त्यामुळे मग कधी कधी असं वाटतं की मग जर युवक येत नसतील तर बेरोजगारी कशी आहे असं म्हणणार, हा देखील एक प्रश्न पडतो. त्यामुळे हल्लीचं वातावरण जसं राजकीय, आर्थिक आणि सामाजिक वातावरण ज्या पद्धतीचं एक अनिश्चिततेचं आहे, आज कोण काय बोलतो, उद्या तो कोण कुठे असेल, काय असेल, अशा परिस्थितीत एखादी मागणी करणं किंवा एखादी अपेक्षा करणं हे खूप कठीण जात असतं. आणि बऱ्याच वेळा कोणी जर समाजमाध्यमांवर लिहिलं रोजगाराच्या संदर्भात तर त्याची अशा पद्धतीने टीकाटिप्पणी केली जाते की त्या व्यक्ती आता बोलणं देखील त्यांना भीतीदायक वाटू लागलं. त्यामुळे एक फेअर आणि किमान आपलं बोलणं मांडण्याची परिस्थिती निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करणं ही फक्त त्या लोकांची नाही तर आपली समाज म्हणून आपली एक गरज आहे. आणि निश्चितपणे हे असे जे रिपोर्ट्स येतात किंवा अशा जे मध्ये मध्ये आपल्याला हिंट देणारे किंवा परिस्थितीची जाणीव करून देणारे ज्यावेळी अशा पद्धतीचं माहिती संकलन किंवा अशा report येतात, त्या report कडे एक सकारात्मक दृष्टिकोनातून, म्हणजे त्याला नाकारलं तर आपल्याला डेव्हलपमेंटचा काहीच स्कोप राहत नाही. त्यामुळे हे report खरे आहेत की खोटे आहेत की कोणीतरी मुद्दामून केले काय असं म्हणण्यापेक्षा ह्या report वर खऱ्या अर्थाने विचारमंथन आणि मग काय अल्टरनेटिव्ह असू शकतात, कशा पद्धतीने रोजगार संधी उपलब्ध करता येतील, रोजगार संधी उपलब्ध झाल्या नसतील तर आत्ता व्यावसायिक दृष्टिकोनातून काय स्कोप आहेत, कशा पद्धतीने पुढे जाता येतील, प्रत्येक विभागाच्या गरजा काय आहेत, प्रत्येक विभागात काय संसाधनं आहेत आणि त्या संसाधनांचा वापर करून युवकांना आपल्याला रोजगार निर्माण करता येईल, अशा पद्धतीची एक भूमिका घेऊन सामाजिक पातळीवर, राजकीय पातळीवर, सरकार पातळीवर हा सगळ्यांचाच रोल आहे. त्यामुळे जर खऱ्या अर्थाने ही बेरोजगारी एवढी जर विदारक चित्र असेल तर मला वाटतं आत्ता एक अलार्मिंग सिच्युएशन आहे. ती जर सिच्युएशन पुढे जर वाढली तर ह्याच्या पुढे मग पूर्ण सामाजिक लेवललाच एक वेगळं भयानक वास्तव तयार होऊ शकतं. त्यामुळे मला वाटतं की आपल्या सगळ्यांचीच एक जबाबदारी आहे की आता आपण ह्या संदर्भात बोलायला पाहिजे.
चर्चा करायला पाहिजेत आणि आपले विचार किमान ते चुकीचे असतील, बरोबर असतील, ते किमान आपण होकल व्हायला पाहिजे. म्हणजे मी असा दावा करत नाही की मला जे वाटतं ते सगळ्यांना वाटत असेल किंवा मला वाटतं ते सगळं बरोबरच असेल, पण किमान मला वाटतं ते मी आज बोलायची एक स्टेप घेतली. त्यामुळे आपण प्रत्येकाने एक स्टेप पुढे येऊन ह्याच्यावर बोलायला पाहिजे आणि खरं तर या मुद्द्यांवर चर्चा करायला पाहिजे. कारण आता हीच एक संधी आहे, ज्यावेळी आपल्याकडे राजकारणी येतात त्यावेळी त्यांना मत मागण्यासाठी राजकारणी येतात त्यावेळी त्यांना काय बाबा रोजगाराची स्थिती काय आहे, काय पुढे आपल्याला दिसतं, कसं तुमची धोरणं काय आहेत, रोजगार संधी जर उपलब्ध नसतील तर तुम्ही त्या रोजगार संधी कशा उपलब्ध करणार आहात किंवा कशी धोरणं आखणार आहात, काय भूमिका घेणार आहात, ह्याच्यावर उहापोह होऊ शकतो. आणि त्याच्यातून एक भविष्यात सरकार कोणाचंही येवो, पण ते एक भविष्यात एक चांगली धोरणं आणि चांगल्या गोष्टींचा पाठपुरावा होऊ शकतो. या दृष्टीने मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला होकल व्हायचं असेल तर परत ह्या यूट्यूब ह्याच्यामध्ये एक चांगली एक व्यवस्था आहे की जर आपण प्रत्यक्षात बोलू शकलो नसतो तर किमान कमेंट आणि आपली मतं जर या व्हिडिओच्या खाली टाकली, कमेंट्समध्ये जर लिहिली तरी लोकं वाचतात. तर त्यामुळे मला वाटतं ही रोजगाराच्या संदर्भात असेल किंवा आणखीन जे वेगवेगळे सामाजिक मुद्दे आहेत, सामाजिक अडचणी आहेत, त्याच्यावर मला वाटतं आपण बोलणं आणि बोलून काय ऑप्शन असू शकतात, म्हणजे फक्त टीका करणं हा मुद्दा नाही, तर ही जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी काय ऑप्शन्स असू शकतात, काय पर्याय असू शकतात, ह्याच्यावर देखील एक विचारमंथन होऊ शकतं. आणि मी विचार करतो त्याच्यापेक्षा वेगळ्या अंगाने जर विचार आली तर एक माझ्या विचाराची एक प्रक्रिया एक सुरू होते, वेगळ्या अंगाने सुरू होते. त्यामुळे आपण एकांगी आपला दृष्टिकोन ठेवत नाही. तर त्यामुळे आपण सगळे आपले विचार ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये टाकाल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने हा नवीन प्रयत्न आहे, म्हणजे आता एक दोन व्हिडिओ झाले मी ही शिकतो आहे आणि त्यामुळे हळूहळू कॅमेरासमोरचा कॉन्फिडन्स वाढत येईपर्यंत काही वेळ जाणार आहे. साधनं उभी करणं आणि ती साधनं वापरणं, हाताळणं, तोपर्यंत काही वेळा काही चुका होतील त्या समजून घ्याल आणि हे यूट्यूब चॅनल आपलंच आहे असं समजून त्याला किमान शेअर करून किंवा लाईक करून सपोर्ट कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबतो. लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.